पंतप्रधान Narendra Modi आज Maharashtra दौऱ्यावरती आहेत आणि ते आज सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत Maharashtra तील विविध विकास कामांच्या उद्घाटनाला हजेरी लावतील. तसंच त्यांच्या हस्ते विविध प्रकल्पांचं भूमिपूजन, लोकार्पण होणार असून ते दोन जाहीर सभांना देखील संबोधित करणार आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान मोदींसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील असणार आहेत. पंतप्रधानांचा आजचा Maharashtra दौरा हा नेमका कसा असेल यावरती एक नजर टाकूयात. modi सकाळी 8:15 दिल्लीहून नागपूरला रवाना होतील. सकाळी 9:55 नागपूर विमानतळावरती त्यांचं आगमन होईल. सकाळी 10 वाजता नागपूरहून हेलिकॉप्टरनं ते पांढरकवडा येथे रवाना होतील. मोदींचा आजचा हा Maharashtra दौरा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय. सकाळी 10:50 पांढरकवडा येथे त्यांचं आगमन. सकाळी 11 वाजता कार्यक्रमस्थळी त्यांचं आगमन होईल. सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत पांढरकवडा येथील कार्यक्रमात त्यांची उपस्थिती. 1 तास modi तिथे असतील. दुपारी 12:10 पांढरकवडा हेलिपॅडवरनं नागपूर विमानतळाकडे ते रवाना होतील. 1:05 नागपूर विमानतळावरती त्यांचं आगमन. ते दुपारी 1:10 नागपूरहून जळगावला रवाना होतील. 1:55 जळगाव विमानतळावरती आगमन. दुपारी 2 वाजता जळगावहून हेलिकॉप्टरनं धुळ्याला रवाना. दुपारी 2:40 धुळे हेलिपॅडवरती त्यांचं आगमन. 2:50 कार्यक्रमस्थळी त्यांचं आगमन होईल. 2:50 ते 3:35 पर्यंत धुळ्यातील कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. तर दुपारी 3:40 धुळ्याहून ते रवाना. आजचा भरगच्च असा हा पंतप्रधान modi यांचा कार्यक्रम Maharashtra तला. 3:45 धुळ्याहून मध्य प्रदेशमधील धार येथे ते रवाना होतील. संध्याकाळी 5 वाजता धार येथे त्यांचं आगमन.